स्वामींना नैवेद्य दाखवताना, पूजा करताना तुम्ही पण अशा चुका करत असाल तर सावधान, स्वामींचा कोप होईल. श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री गुरुदेव दत्त यांचे तिसरे रूप मानले जाते. तसेच स्वामींचाही महिमा खूप आहे. त्यामुळे आपण स्वामींच्या आवडत्या वस्तू आपल्या घरात ठेवल्या पाहिजेत. त्या त्यांच्या आवडत्या वस्तू आपण आपल्या घरात ठेवल्यानंतर आपल्याला आर्थिक लाभ होईल, तसेच सर्व सुख समाधान मिळेल. याशिवाय श्री स्वामी महाराजांची सेवा पूजा करताना किंवा स्वामींना नैवेद्य दाखवताना या काही विशेष चुका कधीच करू नयेत, नाहीतर श्री स्वामी महाराजांचा आपल्यावर कोप होईल, तसेच त्यांची कृपादृष्टी आपल्यावर पडणार नाही. त्यामुळे आपण ज्यावेळी स्वामींची पूजा करतो किंवा त्यांचा नामजप करीत असतो, त्यांच्या मंत्राचा मंत्र जप करतो, मात्र यामध्ये आपण स्वामी महाराजांची पूजा करताना, नामजप करताना, मंत्र जप करताना आपण विशेष लक्ष द्यायची आवश्यकता आहे. कारण स्वामी हे सर्वज्ञानी असल्यामुळे ते आपल्या भक्तांची काळजी घेत असतात, त्यांना कोणताही त्रास होऊ देत नाहीत. तर मग आपण पण त्यांची काळजी केली पाहिजे, स्वामींची काळजी घेतली पाहिजे. आपण नेहमी स्वामींचा विचार करायला पाहिजे, कारण आपण त्यांचे शिष्य असल्याच्या कर्तव्यामुळे आपल्याला श्री स्वामी महाराजांचा विचार घेतला पाहिजे. तसेच त्यांच्या आवडीच्या गोष्टी आपण करायला पाहिजेत. त्यामुळे श्री स्वामी खुश होतील व आपल्याला आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. स्वामी आपल्याला आपल्या पूर्ण इच्छा मिळवून देतील. मात्र या उलट जर आपण एखादी गोष्ट स्वामींच्या न आवडीच्या केल्यास श्री स्वामी महाराज आपल्यावर रागाला जातील व आपल्याला आपल्या चुकीची जाणीव करून देतील. तसेच काही वेळा आपल्याला ते शिक्षा सुद्धा करतील. त्यामुळे नेहमी स्वामींचा पूर्ण श्रद्धेने पूजा करायला पाहिजे. यामध्ये आपण स्वामींची पूजा करताना स्वामींना अष्टगंध लावायला पाहिजे, कारण स्वामींना अष्टगंध आवडतो. मात्र काही लोक स्वामींना हळदी कुंकू लावतात, मग ते स्वामींना आवडत नाही. त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. त्यामुळे तुम्ही नियमित स्वामींना अष्टगंध लावला पाहिजे.
तसेच स्वामींचा मंत्र जप करताना स्वामींच्या फोटोकडे किंवा मूर्तीकडे पाहत आपल्याला तो मंत्र जप केला पाहिजे. डोळे झाकून हा मंत्र जप तुम्ही करू नका, कारण एवढी सुंदर मूर्ती समोर असताना डोळे बंद करून कधीही मंत्र जप करू नका. तसेच स्वामींना नैवेद्य दाखवताना तसाच नैवेद्य कधीही दाखवू नका, कारण स्वामींना तसाच दाखवलेला नैवेद्य स्वामी कधीच स्वीकारत नाहीत. त्यामुळे तुम्ही तुळशीपत्र नेहमी नैवेद्यावर ठेवायला हवे. हे सर्व काम पूजा करताना नेहमी लक्षात असावे. तुम्ही या चुका कधीही करू नका. स्वामींप्रती आदराची भावना आपल्या मनामध्ये कायम असावी. तसेच श्री स्वामींचा मंत्र जप करा आणि संपूर्ण श्रद्धेने संपूर्ण त्याची पूजा अर्चा आणि मंत्र जप करा. धन्यवाद.